नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात सुरू झाली या ठिकाणी तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात अखेर सुरू झाली या ठिकाणी तेजी. मित्रांनो, मात्र असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी आपल्याला तेजी दिसत आहे. देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसण्यामागचं कारण काय? देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी आपल्याला किती तेजी दिसली आहे आणि ही तेजी कायम राहणार का, आणि भविष्यात या तेजीमध्ये आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत जाताना दिसणार आहे, या अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला घ्यायची आहेत. आणि तुम्हाला वारंवार शेती मित्र हे आपलं आवडतं युट्यूब चॅनल सांगत होतं की ज्या गतीनं सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला पाच हजार दोनशे पार जाताना दिसला होता तिथून तो खाली पण येणार आहे. आणि पुन्हा एकदा सांगतोय की सोयाबीनचा बाजारभाव खालच्या स्तरावर टिकणार देखील नाही आणि फार लवकर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होणार आहे पाच हजार पार. आणि या ठिकाणी झाली आहे मित्रांनो सुरुवात. आता देशांतर्गत बाजारात सुरू झाली आहे सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी तेजी. जर तेजीचा विचार केला तर जो सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसू लागला, त्या सोयाबीनचा बाजारभाव आजच्या डेटला मागच्या दोन दिवसांमध्ये शंभर रुपयांनी वाढला आहे आणि सोयाबीनची उच्चतम पातळी वाढून चार हजार नऊशेच्या आसपास झाली आहे. लक्षात घ्या, यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय, तर ब्राझीलमध्ये पाऊस कमी झालाय आणि ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन घटण्याची शक्यता, दुसरं कोणतंच कारण नाही हो. याच कारणामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढलाय मित्रांनो आणि ही तेजी कायम राहणार आहे. आणि या तेजीमध्ये तुम्हाला येत्या पंधरा दिवसात शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार होताना दिसणार आहे. यामुळं घाई गडबडी सध्या सोयाबीनची विक्री करायची नाही. सोयाबीनच्या बाजारभावाला पाच हजाराच्या वर येऊ द्या, तिथं पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा आणि बाकी सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे या ठिकाणी होईल शंभर टक्के आपणास फायदा.
मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.